ससूनमधील ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणातली ही अपडेट आहे. ससूनमधील दोन परिचारिकांना आता चौकशीसाठी क्राईम ब्रांचला बोलवण्यात आलंय. डॉक्टर तावरे, हरनोर आणि घटकांबळेंची ही एकत्रित चौकशी सुरू आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर ससूनमधील ब्लड रिपोर्ट फेरफार प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट. ससूनमधील दोन परिचारिकांना आता चौकशीसाठी क्राईम ब्रांचला बोलवण्यात आलंय. तर पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी बालाजी यांच्याकडे जाऊया. बालाजी, महत्त्वाची अपडेट आपण सध्या पाहतोय. ससूनमधील दोन परिचारिकांना आता चौकशीसाठी क्राईम ब्रांचला बोलवण्यात आलंय.
ज्या परिचारिका होत्या त्यांनी ब्लड सॅम्पल घेतलेलं होतं आणि ते ब्लड सॅम्पल कुणाचं होतं याची माहिती पोलिसांना करून घ्यायची आहे. डॉक्टर अजय तावरे आणि श्रीहरी नोळ श्रीहरी हरनोळ व तसेच घटकांबळे हे सुद्धा पोलीस कोठडीत आहेत. त्या तिघांना इकडे गुन्हे शाखेत आणण्यात आले आणि त्या दोन नर्सना सुद्धा समोरासमोर बसून पोलीस चौकशी करत आहेत. त्या दिवशी काय झालं, डॉक्टर अजय तावरे यांच्या कार्यालयातून काही कागदपत्र जप्त करण्यात आले. त्या कागदपत्रामध्ये या नर्सला काही आदेश दिले असल्याची माहिती पोलीस तपासात समोर येते आहे. त्या संदर्भाने पोलीस या दोन्ही नर्सची चौकशी करत आहेत. कालच त्यांना सांगितलं होतं की उद्या सकाळी दहाच्या दरम्यान तुम्हाला चौकशीला यावं लागेल आणि आज सकाळी दहा वाजता काही महत्त्वाची कागदपत्र सोबत घेऊन या दोन नर्स गुन्हे शाखेत दाखल झालेले आहेत. त्यांची चौकशी सुरू आहे आणि आज डॉक्टर अजय तावरे यांची कोठडी संपणार असल्याने त्यांना आता मेडिकलसाठी घेऊन घेण्यात आलेलं आहे.
हो.
त्यांचं मेडिकल घेऊन त्यांना दुपारच्या वेळेत कोर्टात हजर केलं जाणार आहे.
हम्म.
गौरी.
हो हो नक्कीच बालाजी, या प्रकरणात अजून नेमके काय खुलासे होतात हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.